मी बिपिन पवार, पुण्यावरून इथं आलेलो आहे. फेसबुकला मी जाहिरात बघून या ठिकाणी आलेलो आहे. तसंच आता जागेचे मालक येतील, आपल्याला माहिती देतील.
नमस्कार, मी दिग्विजय भाटी. बिपिन पवारांनी मला ही जागा विचारली होती, फेसबुकला मी जाहिरात टाकली होती. तर ही जागा आहे मौजे शिरंबे, तालुका संगमेश्वर आणि सावर्ड्यावरनं ही जागा आत 17 किलोमीटरवर पडते नॅशनल हायवेवरून. आणि इथं आपण ही 28 एकरचा पूर्ण लेआउट हा NA केलेला आहे. 15 मीटर, 12 मीटर असे मोठे रोड टाकून टाउन प्लॅनिंगकडनं मंजूर केलेला हा लेआउट आणि जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्याकडनं याचा आदेश मिळालेला आहे, यांनी मंजूर केलेला. याच्यात गुगल लोकेशन आणि हे बाकी सगळं ओव्हरऑल सगळं असतं. ॲम्युनिटी स्पेस, ओपन स्पेस. हा आताचा existing MDR, major district road, major district रोडची वाइंडिंग ही 12 मीटर, 12 मीटर म्हणजे 24 मीटर असते, हेही सगळं दर्शवलेलं असतं. आणि इथं पूर्ण इंडेक्स असतो याचा. पण तसं बघितलं तर चिपळूण तालुका हा जवळ पडतो. हा संगमेश्वर जरी असला तर संगमेश्वर तालुक्याचा एकदम शेवटचा गाव आहे, म्हणून ह्याला मेन जे मोठं शहर आहे हे चिपळूणच आहे.
चिपळूण.
हा, चिपळूण.
आणि इथून पुढं काय आहे?
इथून पुढं वीर गाव आहे. आपल्या साईटवरून हा आबिटगाव, मुरतावडे फाटा हाही जवळच आहे.